उलटा चालणारा वारकरी. पंढरपूरला जाणारा वारकरी हा कायम सरळ मार्गाने जात असतो. मात्र फलटण विडणी येथे एक अवलिया वारकरी उलट्या पावलाने दिंडीत सहभागी झाला असून यांचे नाव बापूराव आहे. ते पुण्यातील फुरसुंगी येथील रहिवासी आहेत. बापूराव सांगतात की त्यांची ही 44वी वारी असून त्यांनी जागतिक कीर्तीचे रेकॉर्ड केले आहे. वैष्णवदेवीपर्यंत उलटे चालण्याचा हे दावा करतात. दिल्ली येथे पालखी मार्ग मोठा व्हावा यासाठी जंतर मंतरवर आंदोलन केल्याचं बापूराव आवर्जून सांगतात.
आणि हा रोड पालखी मार्ग दोन्हीकडचा मोठा व्हावा यासाठी पण मी किती वेळा आंदोलन केलं होतं. दिल्लीत जंतर मंतर आणि मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन केलं होतं, त्यावेळेस सक्सेस झालं. खूप यासाठी मी त्रास सहन करावा लागला. आणि असे
वयाच्या कितव्या वर्षी तुम्ही सुरू केले होते?
खूप खूप रेकॉर्ड मोठा आहे, त्यामुळे गिनती करू शकत नाही. 14-15 वर्षापासूनचा पुढचा काळ माझा आहे. आणि विशेष म्हणजे ते मी फक्त
नेमकं गाव तुमचं कुठलं?
आषाढी कार्तिकीलाच मी काय चालत नाही, इतर टायमाला म्हणा येईल त्यावेळेस पण चालतो. मला 5 ते 6 दिवस, जास्तीत जास्त 7 दिवस लागतात पंढरपूर परिसर जायला. पण आता आता ह्या 2-4 वर्षापूर्वी मी 2-3 दिवस जास्त वाढवतोय, कारण लोकांच्या गाठीभेटी होण्यासाठी काम करतोय.